नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWS मध्ये आपले स्वागत. Pachora तालुक्यातील सातगाव डोंगरी परिसरात शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झाले असता पीक विमा कंपनी ही तक्रार घेत नाही. शेतकरी तक्रार नोंदवली जात नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी शेतकरी वणवण करत असून प्रशासनाने तातडीने लक्ष घालावे अशी मागणी होत आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेअंतर्गत केलेल्या तक्रारीची नोंद होत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली असून अतिवृष्टी, नैसर्गिक संपत्तीमुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले असतानाही विमा कंपन्यांकडून तक्रार स्वीकारल्या जात नसल्याने आरोप शेतकरी करत आहे. तसेच जबाबदार अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळत नसल्याने चित्र दिसत आहे. यामुळे नुकसान भरपाईची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. शेतकऱ्यांनी प्रशासनाला तात्काळ या प्रकरणात लक्ष घालावे, तक्रारची नोंद करून घ्यावी, नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
यासाठी शासनाने याच्यावर काहीतरी सुचवावं.
शासनानं काहीतरी करा. हा, शासनानं कंपन्यांना काहीतरी सांगायला पाहिजे का आमची तक्रार घेतल्यावर 24 तासानंतर रिजेक्ट होतीये विमा कंपनीकडे.
रिजेक्ट होते याचं कारण काय आहे? काही
हम्म.
याचं कारण
कळायला तयार नाही आहे. आम्ही काय करायचं?
हम्म.
हा, कोणाकडे दाद मागायची?
बरोबर.
आमचं अतोनात नुकसान होऊ नये. आम्हाला सदरू आमचे तालुक्याचे आमदार यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन आमचं ह्या तक्रारीचं निवारण करायचं हीच अपेक्षा आहे.
हम्म, हम्म. पीक विमा संदर्भात पीक विम्याचा तुम्ही अर्ज केलेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही तक्रार नोंदताय, पण तक्रार घेत नाही.
हा, सदरू कंपनी आमची तक्रार घेते आहे, पण 24 तासात ती पुन्हा रिजेक्ट होते.
तक्रार घेत नाही कंपनी, तक्रार घेत नाही, घेते कंपनी तक्रार, पण 24 तासानंतर रिझल्ट होऊन जाते ती.
म्हणजे कंपनीला दिसत नाही आपलं नुकसान काय झालेलं आहे.
हा, कंपनीला एवढे फोटो गिटो समजा टाकून सुद्धा ते तक्रार घेत नाही आमची.
बरोबर.
माननीय आमदारांनी या गोष्टीकडे लक्ष घालून आमची ही अपेक्षा पूर्ण करायची आहे.
हा, आमदार साहेबांनी या गोष्टीवर काहीतरी दखल घ्यायला पाहिजे.
बरोबर.